हा.
स्थानिक स्वराज्य संस्था आता वंचित बहुजन आघाडी कशी लढेल?
नाही, आता वंचित वरिष्ठ लोक ठरवणार. मला काय पद वगैरे नाही, मी वंचित सदस्य आहे, कार्यकर्ता आहे. जेव्हा त्या त्या लोकांनी जर ठरवलं नाही, त्यांचा काय आदेश येईल त्या आदेशाचं पालन करेन मी.
तुम्ही वंचितचे सदस्य म्हणून तुम्ही आता निवडणूक लढणार आहात.
आणि मी निवडणूक लढणार की शंभर टक्के निवडणूक लढणार. आता दहा वर्ष झालं मी नगरसेवक आहे, या वर्षी मी नगरसेवकच होणार.
आणि तुमची राजकीय भूमिका काय असेल आता?
राजकीय आमच्या पक्षाची भूमिका ती माझी भूमिका.
आता युती, महाविकास आघाडी किंवा युती युतीच्या संदर्भामध्ये तुमचं काय मत?
नाही, ते इथे होण्याची होऊ शकते, आता वरिष्ठाच्या मर्जीवर आहे. युती होण्याची आता नांदेडला झाले, औरंगाबादला झाले, त्या धर्तीवर इथे होऊ शकते. ते फक्त वरिष्ठ ठरणार. त्यांनी लोकांनी ते आदेश दिले, त्या आदेशाचं पालन करणार.
सर्व पत्रकार लोकांनी आम्हाला वंचितचं प्रवेश झाल्यामुळे उचलून धरले, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन व आभार मानतो.